रामकृष्ण हरी माऊली, pandhricha pandurang या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला रानामधला एक व्हिडिओ दाखवत आहे. हे पहा, या रानामध्ये अगोदर घास लावला होता गुरांसाठी, नंतर हा घास काढून टाकला होता आणि याच्यामध्ये ऊस लावलेला आहे. घास काढला तरी पण किती घास आणखीन उगून आले बघा. अगदी छोटंसं रान आहे इथं. एवढ्या छोट्याशाच रानामध्ये गुरांसाठी घरी घास लावलेला होता. नंतर हा घास काढून ह्या रानामध्ये ऊस लावलाय. इकडे दिसतंय का हे पहा, हे फळ्याचं झाड आहे, म्हणजे जे आपण किरसुनी बनवतो ना त्याचं हे झाड आहे. मी दररोज तुम्हाला आपल्या चॅनलवर आमचं शेतातलं डेली रुटीन शेअर करेन. दोन चार दिवसापूर्वी याला पाणी दिलं होतं. घरची वैरण असली का गुरांसाठी भरपूर चारा होतो. आणि ह्याच बघा, ह्या छोट्याशा रानामध्ये इथं मोहरीचं झाड आलेलं आहे बघा, किती छान उगवलंय. याच्यावर दररोज मधमाशा बसतात या फुलांवर. याची मोहरी तयार झाली की मी नक्की तुमच्यासोबत शेअर करेन. आणि ह्याच रानाच्या कडेला बघा इथं एक विहीर आहे आणि ह्या विहिरीच्या भराव्यावर चंदनाची खूप सारी झाडे आहेत. मी तुम्हाला दाखवते. हे पहा, हे चंदनाचं झाड आहे. खूप झाडे आहेत त्या विहिरीच्या भराव्यावर चंदनाची. हे चंदनाचं झाड जेव्हा वाळतं तेव्हा घरी पाणी तापवण्यासाठी जेव्हा लाकडं आणले जातात तेव्हा हे लाकडं जाळताना त्याचा सुगंध खूप छान येतो. चंदन जळलं तरी त्याचा सुगंध खूप छान येतो. हे पहा, हा विहिरीचा भरावा आहे. इथं सुद्धा झाड आहे बघा चंदनाचं.
खूपच मस्त वाटतं रानामध्ये, निसर्गरम्य वातावरण आहे. रामकृष्ण हरी माऊली आपल्या विठुरायांच्या दर्शनासोबत आपल्याला दररोज मी गावाकडचं राहणीमानसुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करेन. ही पहा, ही विहीर आहे. विहिरीचं पाणी व भरपूर वर आलेलं आहे, पण सगळा जांभळीचा पाला, सगळा कचरा याच्यामध्ये पडलेला आहे. पाणी बघितलं का खूप भीती वाटायची अगोदर, नंतर आहोंनी मला पोहायला शिकवलं होतं. पोहण्याचा आनंद मी पण घेतलेला आहे. तुम्हाला पोहायला आवडते की नाही कमेंटमध्ये नक्की सांगा. ह्याच विहिरीच्या कडेला हे बघा, हे जांभळाचं झाड आहे. ह्याला खूप जांभळे लागतात. जेव्हा जांभळे लागतील तेव्हा तुमच्यासोबत मी शेअर करेन. खूपच शांतता आणि एकदम शांत वाटतं विहिरीच्या कडेला. ह्या विहिरीच्या कडेला चंदनाचीच खूप झाडे आहेत बघा. आणि हे जांभळाचं झाड, हे जांभळं आंबट, फार आंबट आहे ते जांभळे. तर बघू शकताय तुम्ही पाणी किती शांत आहे. पाणी स्वच्छ आहे खूप, पण परंतु ते पाला वगैरे पडल्यामुळे वरती कचरा दिसतोय. छोटे छोटे मासे पण दिसत आहेत. माझ्या आवाजाने मासे पळून गेले. हे झाड पडू नये म्हणून असं बांधले बघा, त्याला आधार दिलाय. कसा वाटला छोटासा व्हिडिओ कमेंट करा, नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि आपल्या pandhricha pandurang चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. गावाकडचे व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा. रामकृष्ण हरी.